हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आज फिरायला जातो आहे आम्ही महाबळेश्वरमध्ये. तर तिकडचे जे पॉईंट आहेत ते तुम्हाला मी कवर करेन, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय काय आज बघायला भेटणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला तर मग आता मी निघतो आहे. 11 वाजलेत आता.
100 किलो, 100 100 KG, 100 KG.
तर आता आम्ही जातो आहे मंदिराजवळ. तर तुम्ही बघू शकता, इथं आहे मंदिर वाटतं.
हर महादेव.
पकड इथं. हो.
महादेव.
बंद कर.
हे देवगण आहे आणि हे शिव पार्वतीच्या रूपामध्ये लिहिलेले.
इथून आहे वाटतं, इकडून आहे वाटतं, इकडून आहे. इथं आतमध्ये
आतमध्ये चप्पल नाही वाटतं.
नाही, आतमध्ये स्वयंभू मंदिर आहे हा. बघूया आतमध्ये. महाबळेश्वर मंदिराला जवळ आलो आहे. तर कुठे हा इकडे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील जुने महाबळेश्वर येथे श्री क्षेत्र महाबळेश्वर मंदिर एक ऐतिहासिक आणि प्राचीन शिवमंदिर आहे. येथे महादेवाचे स्वयंभूलिंग आहे. 6 जानेवारी 1665 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिरात जिजाबाईंची सुवर्ण तुला केली होती. हे मंदिर सुमारे 800 ते 1000 वर्षापेक्षा जास्त जुने मानले जाते, जे प्राचीन वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. येथे महादेवाचे लिंग स्वयंभू असून त्याला महाबली किंवा महाबळेश्वर, अतिमहाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर काळ्या पाषाणात बनवले असून दक्षिण भारतातील हेमाडपंथी शैलीत आहे. मंदिराच्या परिसरात कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री आणि गायत्री या 5 नद्यांचा उगम आहे. 1665मध्ये शिवाजी महाराजांनी या मंदिरात माता जिजाबाईंचे सुवर्ण तुला करून जे सोने गरिबांना दान दिले होते. असा हा महाबळेश्वर मंदिराचा इतिहास आहे. तर तुम्ही हा नक्की बघा. इथं झालं महाबळेश्वरचं देवस्थानचं दर्शन झालेलं आहे. आता पंचगंगामध्ये जायचं आहे आता. तर तुम्हाला तिकडची व्हिडिओ बघूया. तर फोटो काढायला भेटले नाही इथे, आतमध्ये अलाउड नाही फोटो काढायला, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवताना नाही आले. तर तुम्हाला पंचगंगामध्ये दाखवतोय, बघूया तिकडे भेटतंय काय फोटो काढायला. पंचगंगा मंदिराकडे आलो आहे इथे, तर बघूया आता तुम्हाला दाखवतोय तो मंदिर.
महाबळेश्वर येथील ऐतिहासिक पंचगंगा मंदिर सुमारे 600 ते 700 वर्ष जुने आहेत. 13व्या शतकात देवगिरीच्या यादव राजा सिंगदेव यांनी ते बांधले होते. 16व्या व 17व्या शतकात श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि चंद्रराव मोरे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. हे मंदिर कृष्णा, कोयना, सावित्री, गायत्री व वेण्णा या 5 नद्यांचे उगमस्थान तिथे आहे, जिथे गोमुखातून पाणी ते एका कुंडात ब्रह्मकुंड पडते. मंदिरातील ब्रह्मकुंड अत्यंत पवित्र मानले जाते. या ठिकाणी 12 वर्षांनी भागीरथी गंगा कृष्णेला भेटायला येते असे तिथे मानले जातात. मंदिरात प्राचीन दगडी बांधकाम येथे आहे. तेथील गोमुख आणि त्यातून पाण्याचे उगम भाविकांसाठी मुख्य मानले जाते. तर तुम्ही हा मंदिर बघू शकता. तर आतमध्ये 5 नद्यांचे उगमस्थान तिथे आहे. ते व्हिडिओ तुम्हाला मी नाही दाखवले, कारण आतमध्ये सिक्युरिटी गार्ड होते, अलाउड नाही व्हिडिओ काढायला. तर तुम्हाला मी एक स्क्रीनशॉट लावलेली आहे, जे 5 नद्यांचं उगमस्थान झालेलं ते स्क्रीनशॉट तिथे तुम्ही बघू शकता ते स्क्रीनशॉट. तर हे बघा स्क्रीनशॉट लावले आणि मध्ये बघा पाण्याचं गोमुखच्या मुखातून पाणी पडतंय मस्तपैकी. तर हा महाबळेश्वर पंचगंगा मंदिर आहे. तर चला तर मग. तर दर्शन वगैरे झालं आहे घेऊनच्या. तर आता आम्ही निघतोय, गाडीवाला आहे तिथे. लेट झालं, गर्दी पण जाम होती आणि व्हिडिओ बनवायला पण नाही भेटलं, कारण आतमध्ये ते पोलीस वगैरे होते आतमध्ये, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला नाही भेटले. तर चालेल, जाऊ द्या, पुढचं दाखवतो मी तुम्हाला.
Arthur seat point. हा बघा, पहिला पॉईंट इथेच आलो आम्ही, बघू शकता. Sir Arthur set to sit here and state at the Savitri river in the which is white chill and down. This point famous for Arthur seat पॉईंटला आलो आता. तर इकडे येणार असेल ना तर सांभाळून या, म्हणून पाय सरकला ना, लहान पोरांना सांभाळा. इकडे जर येणार असला ना पहिले लहान पोरांना सांभाळा. खतरनाक पॉईंट आहे हा.
त्याला इकडेच ठेवा, त्याला इकडेच ठेवा.
हो, तो सूर्याचा हे येतो तो कुठं पॉइंट आहे तो?
तो बॉम्बे पॉईंट.
संध्याकाळी जाऊ आपण.
खोल बघा किती आहे खाली बघा.
હાથ પકડો પડે અહીંથી, એટલે પડી જાય તો મળીએ નહીં આમ.
મારા ફોનમાં તમારા કરતા તમારા બધાના ફોટા વધારે.
જાવ નકો એમ કે સેલ્ફી પાડ લે.
જાઓ.
સારિકા તું ત્યાં જાજી.
तर पहिला पॉईंट बघून झाला आहे, ऑर्थोसेट पॉईंट. तर इकडे जर तुम्ही येणार असाल ना तर लहान पोरांची काळजी घ्या इकडे, कारण खाली खोल जाम आहे, भरपूर खोल आहे खाली. तर लहान पोरांना लक्ष ठेवा येणार असाल तर.
अरे कुछ नाही.
मुंबई गेला.
तिचा भलता असतं अभिची देसा.
अभि.
हम्म.
घे घे
ते
द्या.
टायगर
दोन.
एकच द्या ग्लास.
एकच दे, एकच दे.
थांबा जरा, जरा थांब, जरा थांब जरा. हो, अरे ये पटकन हवा आली की मग कचरा भरतो त्याला.
हा बंद करा, बंद करा. टायगर स्प्रिंग पॉईंट बोलतात इथे. पहिल्या त्या काळामध्ये जे टायगर इथे पाणी प्यायला यायचे, टायगर ते पाणी प्यायला यायचे इथे, म्हणून याला टायगर स्प्रिंग पॉईंट म्हणून ओळखला जातो.
हां. अच्छा, असं. हा पाणी आहे का इथे?
दुसरा पॉईंट आहे हा आमचा, दुसरा पॉईंट आहे. तिसरा पॉईंट कोणता आहे बघूया.
हा बघ.
तो बघा आर्थर पॉईंट इथून दिसतो तो.
आपण आधी ना.
हां, तो बघा दिसला तुम्हाला,
बापरे, कुठं बघ बांधलेलं ना.
तो बघा आर्थर पॉईंट
खाऊ
अरे अरे अरे, ते
तो तिकडे आहे, इथून दिसतो. दुसरा.
चल आपल्या बेवना गाड्या. हाल आपल्या बेवना.
પેલા મને કાઢવા દે જલ્દી. બીજા 10 પોઈન્ટ.
3 पॉईंट झालेत बघूनशा. आता चौथा पॉईंट बघूया कुठे कुठे आहे ते माहिती पडेल. दाखवतो तुम्हाला मी चौथा पॉईंट. खोल बघा किती आहे खाली, हे बघा, दिसलं का तुम्हाला? भरपूर खोल आहे खाली. इको पॉईंट.
काय बोलू?
बोल, जोरात बोल.
देवेंद्र बोलू. देवेंद्र तुम्हीच बोला, तुम्ही बोला, मी नाही.
नाही काय मेल्या सारी. नमिता बघा आला आला बघ. बघितलात तुम्ही आता त्या काकांनी आवाज दिला, किती मस्त आवाज आला. तर तो जोरात आवाज गेला पाहिजे तर तो तुम्हाला आवाज येईल रिटर्न. असं थोडं हळू बोलून तो आवाज नाही येत. तुम्ही एकदा ट्राय करा आलात तर इथे मस्त आवाज येतो. तर आता पुढचा पॉईंट बघूया. 4 पॉईंट झालेत बघून, पाचवा पॉईंट बघूया कुठे कोणता आहे तो. हंटिंग पॉईंट बोलतात इथे ह्याला. इथे खाली आहे पॉईंट. 20 रुपयाची चहा आहे.
थांब थांबा.
चहा पितो आता, एक चहा घेतली 20 रुपयाला एक चहा आहे. म्हणजे बघा किती. आणि कप बघा केवढा, कप दाखव. 20 रुपयाला चहा आहे. इथे मार्जोरी पॉईंट आहे. बघा खाली किती खोल आहे.
काय दिसतंय आता?
हा 7 रंग कुठे दिसतात ते बघ, ते बघ 7 रंग.
काय दिसतंय?
आता एवढे दुखायचे एवढे नाही दिसत. मार्जोरी पॉईंट बोलतात. इथे फोटो काढता येईल.
नववा पॉईंट आहे. आपण तिथं आठच बघितलं, सातच बघितलं ना? किती बघितलं? पाच.
अर्धे पॉईंट मिस झाले आमचे. खाली खोल बघा किती आहे, एकदम सह्याद्री.
तो काय आहे तिकडं गाव?
गाव आहे तो मला वाटतं, ते गाव आहे तिकडं. डोंगर बघा कसे मोठे उंच उंच डोंगर आहेत. वरून जर का एक जर पाय सरला ना तो कुठं आहे तो पण दिसणार नाही तुम्हाला, एवढं उंच डोंगर आहेत. खतरनाक, एकदम खतरनाक आहे ते. बघा तुम्ही.